का मी असं म्हटलं, प्रकाश योजना सुद्धा सुंदर आहे, कारण बऱ्याचदा सगळा प्रकाश जो काय असतो तो आमच्या इथे डोक्यावर असतो. जो काही दोन तास पाडायचा तो तुम्हीच पाडा प्रकाश, त्यामुळे चेहरे दिसत नाहीत, संभ्रम राहतो, आहेत की झोपली आहेत माणसं. पण इथे सगळ्यांचे चेहरे मला छान दिसत आहेत. आपण सगळे छान अत्यंत उत्साहाने कीर्तनाला बसलेला आहात याची मला जाणीव आहे. सगळं कशा करता चालू आहे मला सांगा. आपण इथे बसलो आहोत कशा करता? सुखा करता, आनंदा करता. जो आनंद आम्हाला प्रपंचात मिळत नाही, कारण रोजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनाने फक्त आमची वखवख वाढवली आहे. पण भक्ती आणि अध्यात्म या दोन गोष्टी अशा आहेत, माणसाला मिळालेल्या आनंदामध्ये तृप्त आणि समाधानी राहण्याची वृत्ती आम्हाला या माध्यमातून मिळाली आहे. ही वृत्ती आम्हाला भक्तीने शिकवली आहे. जीवनात नसलेला आनंद मिळवायचा कसा आणि आहे तो आनंद वाढवायचा कसा, हे ज्याला कळलं त्याला भक्त म्हणतात बरं. ज्याच्या माध्यमातून कळलं त्याला उपासना म्हणतात. ज्याच्यामुळे चित्तवृत्ती प्रशांत होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
तेथे तुझे सद्गुरु पाय, त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे, त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे.
तुझे, त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे, त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी,
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी,
तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
कीर्तनामध्ये सुद्धा वक्त्यांनी सुद्धा मन कुठे जात जात नाही ना याचं भान सांभाळावं लागतं. म्हणून ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. ज्याच्यामुळं अंतर्वृत्ती बहरून येते, चित्तवृत्ती प्रशांत होते, दुसऱ्याच्या हृदयातलं दुःख जाणण्याची संवेदनशीलता प्रतीत होते, त्याला म्हणायचं अध्यात्म. लोकांना वाटतं अध्यात्म म्हणजे खूप काहीतरी मोठं, म्हणून आपण हसलो तर आध्यात्मिक ठरणार नाही की काय, म्हणून माणसं अशा असतात गप्प, हसायला तयार नाहीत, बोलायला तयार नाहीत.
अजिबात इकडे तिकडे बघायचं नाही, आपलं आपण, असं नाहीये. संतांनी जगाचा तो भार आपुल्या शिरावर ऐसे थोडे तर वाटो द्या हो, असं अध्यात्म आम्हाला शिकवलंय. ज्ञानदेवांनी अवघा संसार सुखाचा करा करीन ही प्रतिज्ञा घेतली. अतींद्रिय परिभोगवीन इंद्रियां करवी अशी क्रांतिकारक प्रतिज्ञा करणारे ज्ञानोबाराय संत मांदियाळीत परमपूजनीय प्रातस्मरणीय विश्ववंद्य विश्व माऊली पदाला विराजमान होतात. का हो? कारण आईचं हृदय, आईच्या तळमळीनं आम्हाला हे सगळं ज्ञान अत्यंत सोपं आणि सहज साध्या भाषेमध्ये शिकवलंय. स्वतः अवघड उपासना केली आणि आम्हाला मात्र सोपं दिलंय. माऊलींची उपासना आपण जाणता श्रोते हो, समाधी तत्वाचा स्पर्श, भू जल तेज समीर आणि ख ही पंचमहाभूत आहेत. त्यापैकी भूतत्वाचा आश्रय घेतला, समाधी अवस्थेला प्राप्त झाली ज्ञानोबाराय. स्वतः अवघड उपासना केली आणि आम्हाला सोपं साधन दिलं. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोड करी. बस म्हणले हरी, एवढं क्वालिफिकेशन पुरेसं आहे भगवंताच्या जवळ जायला, परमेश्वराची कृपा प्राप्त करून घ्यायला. पण आम्हाला तेही काहीतरी अवघड वाटतं, त्याच्यासाठी आमच्याकडे अजिबात वेळ नसतो. अहो कीर्तनाला यायचं म्हटलं तरी बघू जमलं तर, मूड आला तर, उठलेलं बसवत नाही, बसलेलं उठवत नाही, अशी अवस्था होते की नाही. त्यामुळे इथे जीवनाचं सर्वांगीण कल्याण अध्यात्माच्या माध्यमातून होणार आहे ही ज्यांना खात्री आहे ती मंडळी इथे येत आहेत. आमच्या जीवनाचं सर्वतोपरी कल्याण करण्याचं हे साधन आहे आम्हाला जे संतांनी दिलंय. मी म्हटलं सगळी आमची भूक आहे ती फक्त सुखासाठी आहे, आनंदासाठी आहे. आणि हा आनंद, हे सुख चिरंतन शाश्वत कसं प्राप्त होईल, स्वतःचा शोध कसा लागेल? आज आम्हाला प्रश्न पडतो, हु I am, मी कोण आहे, what is the mission of my life, माझ्या जन्माला येण्याचं ध्येय काय आहे, मी का जन्माला आलोय, निमित्त कारण काय, उपादान कारण काय, कोहम कथमिदम जातम को वै करतास्य विद्यते उपादानम किमस्तीह विचार सोयमिदृशः. आचार्य म्हणाले मी कोण आहे, मी कुठून आलो, मला कुठं जायचंय, हे प्रश्न पडले पाहिजेत. वास्तविक आपल्याला पडत नाहीत. आला आला प्राणी जन्मासी आला. पंत साहित्यामध्ये वामन पंडितांचं एक सुंदर काव्य आहे. झाला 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 वाढला थोर झाला, केला केला व्यापही सर्व केला, आणि गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. पहिला पै पहिला पै गाठी मारून सगळा पैसा सेव्हिंगला गेला. काहींनी स्वीज मध्ये नेऊन ठेवला. उष्ट्या हातानं जुनी म्हण आहे, कावळा सुद्धा कधी हकलला नाही का? नाही ना. हा, फक्त स्वतःच्या देहाचे चोचले, फक्त स्वतःच्या प्रपंचाचा विचार, मी माझं एवढंच, अहंता आणि ममता फार त्रासदायक असते बरं ममता सुद्धा. म्हणजे विठाला विठाला विठाला
विठ्ठल.
मी माझं मी माझं यामध्ये आम्ही गुंतून गेलो आणि यातून बाहेर पडणं फार महत्वाचं असतं. हे ज्या संतांना कळालं ते संत विश्वाचे मायबाप ठरले, कारण आम्हाला त्यांनी उत्तम दिशा दिग्दर्शन केलं. आणि खऱ्या अर्थी ज्यांच्या चरणावर जाऊन जीवनाचं सर्वतोपरी कल्याण करावं असे एकमेव जर कुणी असतील तर ते संत आहेत. म्हणून तुकोबाराय आजच्या अभंगाच्या प्रथम चरणात आम्हाला सांगतात,
संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास.
ओ संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
हा सर्व भावे दासा झालो त्यांचा बोला,
सर्व भावे दासा
सर्व भावे दासा झालो त्यांचा,
सर्व भावे दासा
माझे हित करीती सखा, माझे हित करीती सखा, तेची माझे हित करीती सखा, तेची माझे हित करीती सखा,
हेची माझे हित करीते सकळ, हेची माझे हित करीते सकळ, हेची माझे हित करीते सकळ, हेची माझे हित करीते सकळ.
टाळ्या कमी पड पडतायत का जरा? थंडी थंडीमुळे का? मागे हे एका दिवसात शक्य होत नाही हो. निर्जीव चामड्यातनं आवाज काढायचा, तुमच्या माझ्या हृदयाला हिलावून टाकायचं, गळ्यातून स्वरब्रह्माची उपासना करायची, नादब्रह्माची. आणि कीर्तनामध्ये तेव्हाच रंगदेवता येते, स्वरब्रह्म, नादब्रह्म आणि शब्दब्रह्म एकत्र येतं, तेव्हा साक्षात परब्रह्म साकार होतं. त्यामुळे छान कौतुक मनातून यावं, आतून यावं. असं म्हणतात दाद मागून मिळते ती दाद नव्हे, दाद आपोआप यावी लागते. खोकला यावा तशी दाद येते आपोआप. उत्साहाने टाळ्या वाजल्या पाहिजेत. छान जिथं कौतुक करावं असं वाटतंय तिथं मोकळ्या मनाने कौतुक करावं बरं का, हातचं राखून अजिबात नाही. संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. महाराजांना विचारलं, महाराज आजच्या कलियुगामध्ये विश्वास ठेवावा, समर्पण भावानी ज्याला शरण जावं असं कोण आहे? महाराज ठामपणे उत्तर देतात, माझा विश्वास संतांवर आहे. इंग्रजीमध्ये ट्रस्ट आणि बिलीव्ह असे दोन शब्द आहेत. बघायला गेलं तर वेगळ्या दोन अर्थ आहेत. भगवंतावर आम्ही, संतांवरती आम्ही ट्रस्ट या अर्थाने विश्वास ठेवायचा आहे बरं का, नुसता तेवढ्या पुरता नाही. मी दृष्टांत देत असते बऱ्याचदा. डोंबऱ्याचा खेळ आपण सगळ्यांनी पाहिलाय, आता नाही दिसत, सोडून द्या, आता सांता दिसेल पटकन पंचवीस डिसेंबरला, आहे की नाही? म्हणजे मला कधी कधी खरंच इतकं वाईट वाटतं की आपण किती दुसऱ्यांचं उच्चिष्ट खातो. हे फारच बरं झालं बोललेलं, खरकट खातो म्हटलं की अजून जास्त पटेल. किती पाश्चिमात्यांचं अंधानुकरण करतो आम्ही. वासुदेव आम्हाला आठवत नाही, गोंधळी आम्हाला आठवत नाही, कोल्हाटी आम्हाला आठवत नाही. आजच्या नवीन पिढीने वासुदेव बघायचा तो फक्त फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन मध्ये. ते खरे आमचे संत आहेत बरं, सांता फिंता काही नाही आपलं. बरं मुलं लाल टोप्या घालतात इथपर्यंत ठीक आहे, आई वडील सुद्धा लाल टोप्या घालून फिरायला लागले तर मोहऱ्यांनी दृष्ट काढावी त्यांच्या बुद्धिमत्तेची सगळ्यांचीच. मला क्षमा करा, आपल्या हृदयाला लागेल असं बोलायचा हेतू नाहीये, पण थोडंसं आपण जागं होण्याची फार गरज आहे की ज्या संतांनी देहाचं रान केलं, तळमळ इतकी तळमळ बुडते हे जन न देखवे डोळा, घटिका गेली पळे गेली तास वाजे झणाना, आयुष्याचा नाश होतो रामकारे म्हणाना. म्हणून समाज स्वास्थ्याचं संजीवन कुठं मिळतंय का म्हणून अंतर्बाह्य करचळणारे हे संत घरदार सोडून द्यावं, रानावनात फिरावं. वास्तविक तुकोबाराय सुद्धा म्हणतात आम्ही इथले नाही, आम्ही वै
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलविले ऋषी साच भावे वर्ताया.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले ऋषी साच भावे
मी वैकुंठवासी आलो याची कारणासी, हो बोलिले ऋषी साच भावे वर्ताया.
आम्ही वैकुंठीचे वासी आलो याची कारणासी. खरं तर हरिपाठामध्ये ज्ञानोबा म्हणतात मागील या जन्मा मुक्त झालो तरी सुद्धा आम्ही इथे आलो का हो? अंतःकरण तळमळलं. साध्या सोप्या शब्दामध्ये संतांना उत्तम पथप्रदर्शन करावं ही जाणीव होती. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे याकरता पुन्हा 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 गर्भवास मागून घेतला आणि इथल्या जनांचा उद्धार करण्याचं एक ब्रीद हातामध्ये घेतलं होतं. पण मी म्हटलं ना की आमचा विश्वास नको तिथे जास्त आहे आणि जिथे ठेवायला हवा तिथे आम्ही विश्वास ठेवत नाही. मी मगाशी एक दृष्टांत सांगत होते की त्या डोंबाऱ्याच्या खेळामध्ये एका खांबापासून दुसऱ्या खांबाला किंवा दोन झाडांना बांधलेली ती दोर, त्या दोरामध्ये आपण जुनी मंडळी आहात, जाणती आहात, आपण तो खेळ पाहिलाय सगळ्यांनी. त्या खेळामध्ये ती मुलगी किंवा ती त्याची पत्नी त्या दोरावरून चालत असते, हातामध्ये काठी घेऊन समतोल साधत असते. ढोलग वाजवणारा तो पुरुष खाली आणि एक मुलगा थाळी फिरवणार आहे. हा, तो खेळ संपल्यानंतर ती मुलगी किंवा ती पत्नी त्याची त्या डोंबाऱ्याची जसा दोर चालत असते, सगळे लोक असे चित्रासारखे स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहतात. तिची एकाग्रता, तिचं अनुसंधान हे होतं बरं का. पूर्वीच्या महिला फार अनुसंधान ठेवत होत्या, एकाग्र असायच्या, चिंतेपेक्षा चिंतन जास्त करत होत्या. आता उलट आहे महिला वर्ग, आपला दिवस आहे आजचा बरं का.
अनुसंधानच नाही हो. परवा एक आमच्या पुण्यातली एक गेली ना माझी मैत्रीण, गॅरेजमध्ये गेली गाडी घेऊन, स्कूटी घेऊन, आणि म्हणाली ब्रेकच लागत नाही. तो गॅरेजवाला म्हणाला तुमच्या चपला बघू जरा, चप्पलचं सोल गेलंय म्हणाल्या, ते बसवून घ्या नवीन, ब्रेक आपोआप लागेल. पुण्यात ज्यांनी गाडी चालवताना पाहिलंय महिला वर्गाला त्यांना पटकन कळून जाईल माझं म्हणणं. अनुसंधान नाही, एकाग्रता नाही, जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन नाही, सतत नकार भरलाय जीवनामध्ये सतत. आणि मी नेहमी म्हणते निगेटिव्ह माणसांपासून दोन हात लांब राहावं. कोरोनात कसे आपण डिस्टन्स मेंटेन ठेवत होतो तसं लांब राहायचं, कारण ही माणसं अशी समोर भेटतात आणि संसारी माणसाला ओळखण्याची तीच खूण आहे. कसं ओळखायचं दोन संसारी माणसं? तुमचं काय बाबा बरं आहे काय, कसं काय चाललंय, बरं आहे का विचारलं की पुढचा माणूस म्हणतो काय ढकलायचं कसं तरी रडत रडत. ही अशी नकारात्मकता इतकी जीवनात भरली आहे ना, त्यांनी कीर्तन ऐकावं, रोज रोज कीर्तन ऐकावं, कारण कीर्तन आम्हाला निर्भय बनवतं, अध्यात्म आम्हाला जगण्याची दृष्टी देऊन जातं बरं का. त्या मुलीनी चालायला सुरुवात केल्यावर सगळी मंडळी तिच्याकडे स्तब्धतेने पाहतायत आणि जशी ती खाली उतरली तशी तिने तिच्या लेकराला सुद्धा घेतलं होतं बरं का, दोरीवरनं चालताना लेकराला घेऊन चालत होती. खाली उतरल्याबरोबर सगळी मंडळी म्हणाली अजून एकदा चाला, म्हणाले अजून एकदा चाला. ती म्हणाली मला आता भीती वाटते, म्हणाले मला जमेल का? सगळी माणसं म्हणाली हो हो ताई तुम्ही छान चालाल, आता तुमच्या बाळाला घेऊन तुम्ही दोरी चालली, आता परत एकदा चालाल का आमच्यासाठी? चालेल म्हणाले. तुमचा विश्वास आहे का माझ्यावर? हो म्हणाले विश्वास आहे. नक्की नक्की मला जमेल? हो हो आमचा पूर्ण विश्वास आहे म्हणाले, चला. बरं म्हणाली ठीक आहे, तुमचा एवढा विश्वासच आहे ना तर आता असं करूया, माझं लेकरू मी खाली ठेवते, तुमच्यापैकी कुणाचं तरी लेकरू मला द्या, त्याला घेते पा खांद्यावर किंवा कमरेवर आणि मग दोरी चालते म्हणाल्या, चालेल का? सगळी माग सरकली. मग मगाशी दाखवलं ते काय होतं? तो विश्वास होता का? तो विश्वास नव्हता, तो समर्पण भावानी केलेला ठेवलेला विश्वास नव्हता. म्हणून असं आहे की you believe in God but you don't trust him. तुम्ही त्याच्यावर विश्वास नाही ठेवत, तात्पुरतं असेल बाबा देव असेल बाबा, हा पूर्ण समर्पण भावानी नाही. उपास करणारा माणूस सुद्धा दिवसभर संशयात असतो, काय माहिती देव आहे की नाही, केलेला उपास वाया जायचा माझा. परवा तर एक जण भेटला, ताई एकशे आठ बेलपत्र रोज शंकराला वाहतो म्हणाले, शंकर काही पावतच नाही, तुम्ही म्हणाल तर दत्ताकडे जाऊ का आता? विश्वास नाही, प्रपंचामध्ये विश्वास नाही, जीवनामध्ये विश्वास नाही. तुकोबाराय संतांवर विश्वास ठेवायला सांगतात. इथं माणसातल्या माणसावर आमचा विश्वास नाही, दगडातल्या आणि पाषाणातल्या भगवंतावर आम्ही कधी विश्वास ठेवणार? तो भगवंत दाखवून देणाऱ्या संतांवर आम्ही कधी विश्वास ठेवणार? कारण आम्ही प्रचंड थोडा वाईट शब्द वापरते, नतद्रष्ट माणसं आहोत की आम्ही लबाड आहोत. लबाड भक्तीच्या प्रांतामध्ये आम्ही लबाड भक्ती करतो बरं. परमेश्वराकडे सकामतेने जातो, काही हवं असलं तरच त्याच्याकडे जातो. काय हवं होतं माझ्या नामदेव महाराजांना? आईने सांगितलं, नाम्या जा पांडुरंगाला नैवेद्य अर्पण करून ये. माझ्या आवडीचा दृष्टांत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीतला किस्सा आहे हा नामदेवांच्या चरित्रातला. पाच वर्षाचं लेकरू धावत गेलो, सकाळी पहाटे उठलं होतं. दामाशेटीने सांगितलं होतं, नाम्या उद्याचा नैवेद्य पांडुरंगाला तू द्या, मी परगावी जाऊन येतो. सकाळी उठले आणि आईच्या मागे लागले सकाळपासूनच, आई लवकर जेवायला कर, लवकर जेवण तयार कर, नैवेद्य तयार कर, मला पांडुरंगाला द्यायचंय. आई म्हणली, नाम्या कार्ट्या देव काही उठल्या उठल्या जेवायला बसणार आहे, अरे थांब जरा उजाडू तर दे. आणि मस्त नैवेद्याचं ताट तयार करून दिलं, केळीचं पान वरती झाकलं आणि नेलं राऊळामध्ये नामदेवांनी. दुडू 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 धावत पाच वर्षाचं लेकरू. आठवा काय, पाच वर्षाच्या आमच्या घरातली लेकरं आठवा, वरातीत मात्र नाचायला पुढं असतील. आता माझी सटकली, अजून काय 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 सगळं त्यांच्या मुखात पटपट पाठ होऊन जाईल. अथर्वशीर्ष रामरक्षाऐवजी भगवद्गीतेऐवजी सगळं पाठ होईल. का हो? कारण आमचा विश्वास नाही आमच्या तत्वज्ञानावर, आमच्या संत वाङ्मयावरती, आमच्या धर्मभावनेवर. परवा अमेरिकेमध्ये टेक्सास नावाच्या शहरामध्ये, अलीकडची गोष्ट आहे बरं, दहा हजार विद्यार्थ्यांनी तिथल्या शाळेतल्या दहा हजार मुलांनी एकत्र गीता पठणाचा अभ्यास केला, एकत्र गीता पठण केलं होतं. या टाळ्या तुम्ही वाजवताय अमेरिकेतल्या पोरांसाठी, या टाळ्या आपल्या पोरांसाठी वाजल्या पाहिजेत. एकत्र गीता पठण, दहा हजार मुलं, त्यांना म्हणता सुद्धा येत नाही, ते हरे राम हरे कृष्ण असं म्हणतात. आणि आमची मुलं आम्हाला का नाही वाटत संध्याकाळ झाली की दिवा लागली, दिवे लागणीला बसलीच पाहिजेत कार्टी देवापुढे, आईने जवळ घेऊन बसलंच पाहिजे, पाठे पर्वचे शिकवलेच पाहिजे. नाही काही आलं, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सोपं, किती सोपं सांगितलंय हो. मी नेहमी म्हणते, माता भगिनींनी रोज स्वयंपाक करताना हे सगळं म्हटलं पाहिजे विश्वासाने. संतांवर विश्वास असेल तर संतांनी दाखवलेल्या मार्गावर आम्ही नीतिमत्तेने आणि डोळे झाकून चालू, पण तिथेच आमचा विश्वास कमी पडतोय थोडासा. महाराज म्हणतात माझा विश्वास त्या चरणांवरती आहे. आमचा विश्वास नाही म्हणून जेवताना आदळापट फार तर भांड्यांची होईल, पण भोजन बनवताना, भाकरी थापताना, पोळी करताना, कणिक मळताना जर आम्ही म्हणू ना, देवाची द्वारी उभा क्षण भरी तेणे मुक्तीचारी साधी येल्या, मस्त गोळे बनवायचे, पिठात बुडवायचा किंवा भाकरी थापताना लाटायला घ्यायची चपाती, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना टाकायची तव्यावर, असोनी संसारी जिव्हे वेगू फुगली बघा.
वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा. असं करता करता हरिपाठाच्या संस्कारातनं तयार झालेली पोळी जर आमच्या लेकरांनी खाल्ली तर का नाही घराघरात ज्ञानोबांचा संस्कार निर्माण होणार? मला सांगा तुम्ही. पाच वर्षाच्या नामदेवानी गुणाई मातेला सांगावं, आई दे ग ताट. धावत गेले दुडू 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 आणि पांडुरंगासमोर उभे राहिले. राऊळामध्ये आले, मंडल केलं, ताट ठेवलं, पाणी फिरवलं आणि म्हणले करा सुरुवात. एवढ्या अर्जवाना देव जेवणार आहे का हो? आमच्याकडून जेवलाय कधी? इथे पाठवू देत. देव जेवलाय का आपल्याकडून कधी? बर, देव जेवताना कधी आपल्या डोळ्यात पाणी येतं का? बोला, खरं सांगा महिला वर्ग. आपलं लेकरू जर जेवलं नाही एखाद दिवशी तर मात्र दिवसभर बाई गो काय खाल्लंच नाही लेकरांनी, काय खाल्लंच नाही आज. प्रपंचासाठी आम्ही रडू, देवासाठी आम्ही नाही रडणार. नामदेव महाराज रडले, देव जेवत नव्हता म्हणून. देवा करा सुरुवात, कितीतरी वाट बघितली, देवा जेव रे बाबा जेव. अरे आज मी आलोय, रोज माझे बाबा येतात म्हणून काही चवण्या ढवण्या लावलेस की काय म्हणलं. जेव बाबा, बऱ्या बोलानी जेव. तरीही जेव देव जेवे ना. एक क्षण आला, आता जर जेवला नाहीस ना चुलीतलं लाकूड आणीन म्हणला. आणि आई आपल्याला घरी जे करते ना ते सगळं तिथं चाललं होतं, जळक्या लाकडानं मारीन म्हणाले तुला. तरीही देव हलेना बोलेना जेवेना. आणि एका क्षणाला नामदेव महाराज सांगतात, पांडुरंगा बाबा येतील, मला विचारतील नाम्या देव जेवला नाही का रे, मग त्यांच्या हातून मार खाण्यापेक्षा तुझ्या इथं पायरीवर डोकं आपटून जीव देतो म्हणाले. आणि म्हणून धावले नामदेव महाराज, पायरीवर डोकं आपटणार धाडकन, डोक्याला लागलं नाही. गाभाऱ्यातनं आवाज आला, डोक्याखाली मौसर हात लागावा की काय, आणि गाभाऱ्यातनं आवाज यावा, नाम्या नाम्या अरे दगडाचा देव कधी जेवतो का रे?